असं आहे की हे सरकार जे सत्तेवर आलेलं आहे ते विश्वासघातानं आलेलं सरकार आहे आणि विश्वासघात करून या सरकारनं जनतेची मिळवलेली मतं आहेत. ह्या लाडक्या बहिणी योजनेची पूर्वीपासूनचीच ही लबाडी आहे, ही लबाडी आहे. त्यांनी त्यावेळेला अशा पद्धतीचा आभास निर्माण केला की आम्ही सरसकट प्रत्येक लाडक्या बहिणीला किंवा प्रत्येक बहिणीला एका घरामध्ये दोन या पद्धतीनं सरसकट आम्ही पंधरा पंधराशे रुपये देणार आणि तीन महिन्याचे पैसे एकदम आम्ही भरणार, असे सरसकट पैसे भरण्यात आले. परंतु त्याच वेळेला यांनी लबाडी करून अशी ठेवली होती की वेगवेगळ्या योजनेमधून ज्यांना ज्यांना पैसे मिळतात ते पैसे कमी जास्त असतील, ज्याचा शेतकरी सन्मान योजनेचा तुम्ही उल्लेख केलात, कमी जास्त असतील ते दुसऱ्या कुठल्या योजनेतून पैसे जे मिळत असतील ते वजा करता उर्वरित पैसे म्हणजे ते दुसऱ्या योजनेचे पैसे धरून पंधराशे रुपयाची बेरीज करायची फक्त, अशी त्यांनी चलाखी त्याच वेळेला केली होती. त्यावेळेला मी घसा फोडून सांगत होतो की सरसकट हे पंधराशे रुपये कोणालाही मिळणार नाही. संजय गांधी निराधार योजना आहे, वृद्धापकाळ योजना आहे, श्रावणबाळ योजना आहे आणि त्याचबरोबर अनेक गावातून महिला पोलीस पाटील आहेत, अनेक गावातून महिला ह्या अंगणवाडी सेविका आहेत, अंगणवाडी मदतनीस आहेत, आशा वर्कर आहेत, त्यांना जे आता मानधन मिळतंय ते वजा करून पंधराशे रुपयाची बेरीज करणार, हे मी त्यावेळेला सातत्याने सांगत होतो. त्याचबरोबर वार्षिक उत्पन्नाची मर्यादा सुद्धा त्यांनी त्यावेळेला जाहीर केली होती, परंतु ती म्हणजे त्या टाकली अट टाकली होती, परंतु कुठेही जाहीर केली नाही. असा प्रमाणामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये असा आभास निर्माण केला की आम्ही सरसकट या ठिकाणी प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये आम्ही देणार आहोत आणि म्हणून त्यावेळेला लोकांना फसवून या सरकारनं त्या लोकांची मतं घेतली, महिलांची मतं घेतली, तशीच तरुणांची कशी घेतली ते वेगळा जर प्रश्न असेल तर मी सांगेनच तुम्हाला, परंतु या महिलांची मतं घेतली आणि ही मतं घेतल्यानंतर आज या लोकांनी मी सांगितलं की विश्वासघातानं त्या ठिकाणी महाविकास आघाडीचं सरकार पाडलं आणि आता सुद्धा हे विश्वासघातानंच हे सरकार या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. त्यामुळं हे जनतेशी विश्वासघातच करणार, त्याचंच हे जिवंत उदाहरण आहे. ते म्हणजे लाडक्या बहिणी योजनेसंदर्भात रोज नवनवीन निकष जे सांगितले जातात हे याचं द्योतक आहे. दुसरी गोष्ट, आम्ही एकवीसशे रुपये करू, पंधराशे रुपयाच्या ऐवजी एकवीसशे रुपये आम्ही करू असं भाषणामध्ये प्रत्येकानं सांगितलं आणि आता काही लोक आम्ही हे बोललोच नाही म्हणून सांगतायत आणि म्हणून हा विश्वासघाताचाच प्रकार आहे. विश्वासघातानं सत्तेवर आलेलं सरकार ज्या लोकांच्या मतांवर आलं त्यांच्याशी विश्वासघात करणार हे स्पष्ट होतं आणि तेच आता घडतंय.